हॅलो, गुड मॉर्निंग भावकी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आज आपण चाललो आहे, आजचा दिवस पण खूप खास आहे आणि आज आपण चाललो आहे शिवमंदिरला. शिवमंदिर तर हे अंबरनाथमध्ये एक शिवमंदिर आहे जे खूप ऐतिहासिक म्हणजे खूप चांगलं असं मंदिर आहे. अकराव्या शतकामध्ये बांधलेलं आहे त्याचं बांधकाम वगैरे आणि पूर्ण कोरीव काम आहे, दगडावरती कोरलेलं आहे. आता दगड इथे पोलीसवाले आहेत आणि माझं इन्शुरन्स संपलेला आहे गाडीचा, पण ठीक आहे, माझा हेल्मेट आहे त्यामुळं काय एवढा इश्यू नाही होणार. पण एकदा वाचलो आहे मी, एकदा दोनदा तुक्का लागतो, तिसऱ्या वेळा नाही लागत. ठीक आहे, चला काही प्रॉब्लेम नाही. इन्शुरन्स नाही म्हणजे कालच संपलं आहे, त्यामुळं ते आता भरून टाकेल मी. तर ते मंदिरामध्ये जायचं आहे आणि खूप मस्त मंदिर आहे एक, तर आपण भेट देऊया. आणि आता मी आहे बदलापूर हायवेवरती. हा Badlapur M I D C highway आहे आणि इथून कि तीन ते चार किलोमीटर लांब आहे. तुम्ही लोक स्टेशनवरून पण येऊ शकता, म्हणजे अंबरनाथ स्टेशनला उतरलं रेल्वे स्टेशनला तर तिथे तुम्ही अंबरनाथला तिकडे उतरलात ना, आता रेल्वे स्टेशन आहे आपलं अंबरनाथ, अंबरनाथला आलात की तिथे ईस्टला यायचं आणि ईस्टला आलात ना की समोरच आपले दैवत आहेत श्री छत्रपती शिवाजी महाराज. तर त्यांच्या जो स्टॅच्यू आहे ना त्या स्टॅच्यूच्या समोर यायचं आणि समोर एक रोड जातो, म्हणजे आपण महाराजांकडे बघितलं ना की डायरेक्ट समोर बघायचं त्यांच्या समोर पुढे, तर तिकडे एक रोड जातो आपला शिवमंदिरकडे यायला. तर कमीत कमी दोन किलोमीटर एक असेल, दोन ते अडीच किलोमीटर. तर रिक्षावाला तिथे रिक्षावाले पण असतात शेअरिंगवाले, तर तिथं तुम्ही त्यांना बोलू शकता आणि ते तुम्हाला सोडतील मंदिराच्या इथे. आणि आज संडे आहे त्यामुळे थोडंसं जरा भीड असू शकते, पण एवढं काय नाही फरक पडत. नाही, पेट्रोल पंप आहे, एच पी पेट्रोल पंप. आणि रस्ते तर चांगले आहेत, म्हणजे रस्ते चांगलेच आहेत. आता नवीन तर रस्ते बनवायला चालू झालेत, त्यामुळं रस्ते ठीक आहेत, एवढं पण असं खराब वगैरे काय नाही. आपलं एम I D C आला ना, हा रोड आहे ना तो खूप चांगला आहे. एक मस्त वातावरण, पण आजचं वातावरण पण खूप चांगलं आहे, जास्त गरम पण नाही होत आहे, थंडी पण नाही लागत आहे, मीडियम. आणि इथे वाटतं मेळा भरला आहे याच्यामध्ये, सा बेकार म्हणजे कधी बसलोच नाही मी पाळण्यामध्ये, जाम भीती वाटते. आणि आणि मस्त वातावरण चालू आहे. आणि मला तर जास्त करून आहे ना, हे जे असे रोड असतात ना, जे दोन साईडला झाडं असतात आणि मध्ये रोड असतो आणि त्या झाडांनी पूर्ण रस्ता कव्हर केलेला असतो, सावली सावली असते, ऊन नाही, दोन्ही साईडला झाडं आणि मध्ये आपला रोड आणि त्या झाडांनी ते सावली कवर सावली असते त्या झाडाची, म्हणजे तो रोड कव्हर केलेला असतो. तर ते एवढं भारी वाटतं ना, मला जाम आवडतं. मला असे रोड असले ना की जाम खतरनाक एकदम. जसं की आपण आता कोकणामध्ये, आता माझं माझं कसं मी रत्नागिरीच आहे, चिपळूणमध्ये, रत्नागिरीमध्ये चिपळूण आहे, तर ते चिपळूणच आहे मी. तर तिकडे कसं, आता आपण लेफ्ट घेऊया. हा पण एक नवीन रोड झाला आहे आणि खूप मस्त रोड बनवला आहे हा पण. तर आता आपण चिपळूणचं बोलत होतो, तर चिपळूणचं कसं आहे की चिपळूणमध्ये हे मस्त रोड आहेत. चिपळूणमध्ये दोन साईडला झाडं, मध्ये हायवे किंवा आपला साधा रस्ता जरी असेल ना तरी पण एवढा भारी फील होतं की मला तर जाम आवडतं. मी तर आता हे मुंबईला राहायला लागतं, मुंबई पण ठीक आहे, मुंबईला राहायला लागतं कामासाठी, पण आपलं गावच खतरनाक आहे, गावच खतरनाक फुल. मला तर जाम आवडतं. आणि झाडं वगैरे बघून जो नेचरचा फील येतो ना, डेंजर. आता इथे पण मस्त वाटतं. अंबरनाथ पण गावासारखंच आहे, अंबरनाथ गावच आहे मेन म्हणजे, पण म्हणजे आपल्या कोकणातल्या गावासारखं वाटतं थोडं, आजूबाजूला झाडं वगैरे, तर बघून एक भारी वाटतं. आता पुढे जाऊन एक सिग्नल येईल आणि तिथे आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे, जो शिवमंदिरकडे रस्ता जातो. आज हे लोक जे आलेत हे स्टेशनकडूनच येतात आणि आपण आता लेफ्ट घेऊन शिवमंदिरकडे जातोय. आणि ट्रॅफिक तर एवढं काय नाही, एक नॉर्मलच आहे, तेवढं तर ठीक आहे. हे आपलं शिवमंदिर आहे, प्राचीन ShivMandirAmbernath. आणि आता आपण मंदिराचा हा गेट आहे, म्हणजे प्रवेशद्वार आहे मंदिराचा, म्हणजे मंदिराचा जो रोड जातोय तिकडे तो प्रवेश ठीक आहे, समोरच आहे. आता पोचू आपण थोड्या टाईममध्येच.
गर्दी तर आहे, गर्दी पण मजबूत आहे. आणि इथे आपण गाडी लावूया आता. पार्किंगला तर जागा नाही आहे. हाय आहे इथे एक आहे गाडी, ते जागा आहे थोडीशी, तिथेच लावून टाकू. तर भावानो, मी आता पोचलो आहे आपल्या मंदिराच्या इकडे, शिवमंदिरला. तर आपण, मी तुम्हाला पुढे दाखवतो.
ब्लॉगर आहे का तू?
हा रे, पहिलाच चालू आहे. जीपे, अरे जीपे आहे माझ्याकडे, आहे ना जीपे आहे का रे?
हा, माझ्यापाशी आहे.
शिवमंदिर. आणि मी आता मंदिरमध्ये आलो आहे आणि खूप मस्त वातावरण आहे ह्या इकडच्या भागातील. एकदम ज्याला नेचर खूप आवडतं तर त्यासाठी खूप मस्त असं हे देव मंदिर पण आहे आणि आजूबाजूला खूप असं थंड वातावरण आहे आणि जो क्लायमेट आहे तो पण खूप मस्त आहे. आणि तुम्ही बघू शकता गर्दी पण किती, खूप जास्त गर्दी आहे. हे अकराव्या शतकामधलं मंदिर आहे आणि त्याचं जे बांधकाम आहे ते अजून पण खूप चांगलं आहे. आणि जो परिसर आहे सगळा, संडे आहे त्यामुळे आज खूप गर्दी, सगळे लोक वगैरे सगळे फोटो वगैरे काढण्यामध्ये व्यस्त आहेत. आणि ही अशी लाईन आहे सगळी, खूप मोठी लाईन आहे. तर हॅलो भावानो, आता आपला झालं आहे दर्शन घेऊन आणि आपण आता जातोय घरी. तर चला निघूया. तर आता मी तुम्हाला तो स्टेशनवरचा रोड दाखवतो जिथून तुम्ही येऊ शकता. लास्ट टाईम कसं मी दुसऱ्या एका रोडने आलो तर त्यामुळे प्रॉब्लेम झाला. तर मी दाखवतो जो स्टेशनकडे रोड जायला आहे तो. आता तुम्ही गेटमधून बाहेर निघालात ना की हा जो रोड आहे हा सरळ स्ट्रेट जातो आपल्या स्टेशनकडे. तर दाखवतो मी तुम्हाला, चला. किंवा रिक्षावाले पण तुम्हाला जरी तुम्ही बोललात ना की रिक्षामध्ये की शिवमंदिरला जायचं आहे तर भरपूर असतात तिकडे शेअरिंग. एक दोन दोन किलोमीटर आहे, दोन ते अडीच किलोमीटर. पण मंदिर खूप बघण्यासारखं आहे आणि खूप जुनं आहे. मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे भावकी लोक, की आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो ना तर तो जो मंदिरचा जो एरिया असतो ना तो एकदम प्रसन्न वाटतं तिथे गेल्यावरती. म्हणजे मला तिथे गेल्यावरती असं वाटलंच नाही मी काय दुसरा विचारच येत नाही आपल्या मनात, आणि एवढं प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये. ती एक एनर्जी असते, गॉड एनर्जी, ती जाणवते आपल्याला. आणि आता सगळे सुटलेत, पण आता ना हा एक रोड आहे ना, हा जातो वेस्टकडे जाण्यासाठी रोड आहे हा, आणि हा आहे तो आपला स्टेशनकडे जातो, स्ट्रेटमध्ये येतो. तर आपल्याला स्टेशनकडे जायचं. आणि तो रोड आहे तो जातो आपल्या, जर उल्हासनगरला जायचं तुम्हाला वेस्टकडून तर तो अंबरनाथ वेस्टला पण जातो आणि तुम्ही उल्हासनगरकडे पण जाऊ शकता वेस्टकडून. आता इथून तर एक एक ते दीड किलोमीटर आहे फक्त स्टेशन. तुम्ही येऊ शकता इकडे, भेट देऊ शकता आपल्या मंदिराला. खूप मस्त मंदिर आहे. एक नंबर वातावरण आहे आणि आज ऊन वगैरे काय लागतच नाही, म्हणजे ऊन तर पडलं आहे पण नाही फील होत आहे. हे आपलं आलं स्टेशन आणि इथे आपला दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांचा स्टॅच्यू आहे इथे समोरच. तुम्ही स्टेशनला उतरू शकता आणि तो समोर जो ब्रिज दिसतोय तिथून यायचं. आणि हा स्ट्रेट रोड आहे, आपल्या महाराजांचा स्टॅच्यू आहे इथे. तर तुम्ही इकडून जाऊ शकता, इथे तुम्हाला शेअरिंग मिळतील. तर बाय बाय भावकी. जर तुम्हाला माझे ब्लॉग जर हा आवडला असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटा बिंटा काय असेल दाबून टाका. आणि आता भेटू आपण आपला नवीन जो काय प्रवास असेल त्याच्यामध्ये. तर चला बाय बाय.